तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्या सारखेच बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी काय आहे, 470 पेजेसचे PDF जे की बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, 149 मध्ये दिले जात आहे फक्त आणि फक्त. इच्छुक विद्यार्थ्यांनी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नका करू, थोडासा प्रॉब्लेम येतो उचलण्यासाठी, त्या कारणास्तव काम असल्या कारणास्तव व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होताच त्याचे नोटिफिकेशन तुमच्या स्मार्टफोनवर मिळून जावी, प्राप्त व्हावी, या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. एक लाईक करून थोडासा मोटिवेशन आपल्या या चॅनलला जरूर दाखवायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न असा आहे की गोदावरी ही नदी महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यातून वाहते ते विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये 5, 7, 8, 1. तर ऑप्शन क्रमांक 2, 2 म्हणजेच 7 जिल्ह्यातून गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील वाहताना आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न पुढचा कव्हर करूया. पहिला गणेश उत्सव खालीलपैकी कोणाच्या हस्ते सुरू झालेला होता आपल्याला विचारलेला आहे. सर्वात पहिला ऑप्शनमध्ये आहेत शाहू महाराज, महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक 4 लोकमान्य टिळक यांच्या हस्ते सर्वात पहिला गणेश उत्सव हा सुरू झालेला आहे. प्रश्न तिसरा, एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरणाऱ्या रोगास कोणत्या नावाने ओळखले जातात किंवा कोणते रोग म्हटले जाते ते सांगायचं आहे. एका व्यक्तीकडून दुसरीकडे, दुसऱ्या व्यक्तीकडे, अनुवंशिक, जैविक, संसर्गिक किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 संसर्गजन्य रोग असे जे आहे, एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीकडे जोही रोग जात असतो त्यास संबोधताना आपल्या सर्वांना दिसून येते. तर कव्हर करूया प्रश्न चौथ्या क्रमांकाचा. अहिंसा दिवस म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा जो जन्मदिवस आहे तो साजरा होत असतो ते विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल माझ्या मनानुसार महात्मा फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी, पंडित नेहरू. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 महात्मा गांधी यांचा जो जन्मदिवस आहे तो काय तर अहिंसा दिवस म्हणून साजरा होत असतो. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? पहिले वन्यजीव अभयारण्य विचारलेले आहे. भीमाशंकर, राधानगरी, यावल किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 2 राधानगरी हे जे अभयारण्य महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनो पहिले या ठिकाणी कोणते वन्यजीव असलेले दिसते.
प्रश्न 6व्या क्रमांकाचा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तळे आहेत ते विचारलेले आहे. तळे असणारा सर्वात जास्त जिल्हा कोणता आहे? ऑप्शनमध्ये जालना, भंडारा, बीड, अमरावती. ऑप्शन क्रमांक 2 भंडारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त काय आहे तर तळे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. घेऊया प्रश्न 7व्या क्रमांकाचा, मुंबईमध्ये भूमिगत चळवळ कोणी सुरू केलेली होती ते विचारलेलं आहे. स्पेशली मुंबईमध्ये भूमिगत चळवळ नाना पाटील, जयप्रकाश नारायण, दादोबा तर्खडकर, वरील नाही. ऑप्शन क्रमांक 2 जयप्रकाश नारायण यांनी मुंबईमध्ये कोणती चळवळ सुरू केलेली होती विद्यार्थ्यांनो? तर आपल्या सर्वांना दिसते भूमिगत चळवळ ही सुरू केलेली. प्रश्न या ठिकाणी 8व्या क्रमांकाचा दिलेला असा आहे, दिल्लीला भारताची राजधानी कोणत्या वर्षी कोणत्या दिवशीपासून घोषित करण्यात आलेले होते ते विचारलेले आहे. 12 डिसेंबर 1915, 12 डिसेंबर 1910, 12 डिसेंबर 1912 किंवा 1911. तर 12 डिसेंबर 1911 या वर्षी या दिवशी दिल्लीला भारताची राजधानी असे म्हणण्यात आलेले आहे किंवा बनवण्यात आलेले आहे. तर कृषी दिन महाराष्ट्रामध्ये केव्हा साजरा होतो ते आपल्याला विचारलेले आहे. कृषी दिवस महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 1 जुलै, 2 जुलै, 3 जुलै, 4 जुलै. ऑप्शन क्रमांक 1, 1 जुलै या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस हा साजरा होत असतो. प्रश्न या ठिकाणी 10व्या क्रमांकाचा की दुधाचा रंग हा पांढरा कोणत्या घटकामुळे होतो ते विचारलेलं आहे. दुधाचा रंग पांढरा कशामुळे होतो? लॅक्टोज, कॅल्शियम, केसिन किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 केसिन या घटकामुळे दुधाचा रंग जो असतो तो पांढरा होत असताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न 11वा, खालीलपैकी कोणते हे वारसा स्थळ नसलेला पर्याय आहे ते विचारलेले आहे. वारसा स्थळ नसलेला पर्याय वेरूळ लेणी, अजिंठा लेणी, ताजमहाल किंवा आगाखान पॅलेस. तर ऑप्शन क्रमांक 4 हे आगाखान पॅलेस या ठिकाणी वारसा स्थळ नसलेला पर्याय आपल्याला सर्वांना दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी 12व्या क्रमांकाचा की भारताची राजमुद्रा असणारा अशोक स्तंभ कोठून घेतलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. अशोक स्तंभ कोठून घेतलेला आहे? वैशाली, दिल्ली, सारनाथ किंवा पाटणा. तर ऑप्शन क्रमांक 3 सारनाथ या ठिकाणाहून जो आहे भारताची राजमुद्रा असलेला अशोक स्तंभ आपल्याला सर्वांना घेतलेला दिसून येतो. प्रश्न 13वा की महाराष्ट्राच्या दक्षिण पूर्व दिशेला खालीलपैकी कोणते राज्य आहे? दक्षिण पूर्व दिशेला स्थित असलेले राज्य तेलंगणा, गोवा, गुजरात किंवा कर्नाटक. ऑप्शन क्रमांक 4 कर्नाटक हे राज्य महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण पूर्व दिशेला स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते.
प्रश्न या ठिकाणी 14व्या क्रमांकाचा की चवदार तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे तो कोणत्या दिवशी केलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. चवदार तळे सत्याग्रह, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे 20 मार्च 1922, 20 मार्च 1923, 1928 किंवा 1927. तर ऑप्शन क्रमांक 4 20 मार्च 1927 या वर्षी जे आहे चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 15व्या क्रमांकाचा, भारत पाकिस्तान मधील सिमला करार कोणत्या वर्षी झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. भारत पाकिस्तानमधील सिमला करार 4 जुलै 1970, 2 जुलै 1972, 2 जुलै 1977 किंवा 2 जुलै 1975 असे आपल्याला ऑप्शन दिसून येतात. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 2 जुलै 1972 या वर्षी सिमला करार भारत पाकिस्तान या दोन राष्ट्रामध्ये झालेला आहे. प्रश्न 16वा असा आहे, गोदावरी नदीची उपनदी दिलेल्या पर्यायापैकी कोणती आहे? गोदावरी नदीची उपनदी आपल्याला सांगायची आहे गंगा, कावेरी, दारणा. तर ऑप्शन क्रमांक 3 दारणा ही नदी गोदावरी नदीची एक उपनदी असलेली आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 17वा की अंबोली घाट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो किंवा आहे? घाटाचं नाव लक्षात घ्या, अंबोली घाट, नांदेड, परभणी, सोलापूर, सिंधुदुर्ग. तर ऑप्शन क्रमांक या विद्यार्थ्यांनो या ठिकाणी काय योग्य आहे? तर योग्य आहे सिंधुदुर्ग या राज्यामध्ये कोणता घाट आहे? अंबोली घाट हा स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 18वा की गदर पक्षाचे नेते दिलेल्या पर्यायापैकी कोण होते ते आपल्याला सांगायचं आहे. पक्ष लक्षात घ्या, गदर पक्षाचे नेते लाला हरदयाळ, सोहमसिंग भकना, वरील दोन्ही, महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे सोहमसिंग बकना तसेच लाला हरदयाळ या दोघांनीही कशाचे होते? तर या ठिकाणी गदर पक्षाचे नेते असलेले दिसून येते. तर पुढचा प्रश्न म्हणजेच 20वा, चित्रकूट हा धबधबा दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखला जात असतो? चित्रकूट धबधबा, तर ऑप्शनमध्ये नायग्रा, चित्रकूट, रंकाळा किंवा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, नायग्रा या नावाने चित्रकूट धबधब्याला देखील ओळखले जात असते. प्रश्न 20वा, पीठासीन अधिकारी असे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस म्हणतात किंवा कोणास म्हणतात? पीठासीन अधिकारी असे ऑप्शनमध्ये जिल्हा न्यायाधीशाला, सरन्यायाधीशाला, लोकसभा, राज्यसभेच्या सभापतीला किंवा उच्च न्यायाधीशाला. तर ऑप्शन क्रमांक 3 लोकसभा तसेच राज्यसभेच्या सभापतीला पीठासीन अधिकारी असे म्हटले जात असते.
प्रश्न 21वा कव्हर करूया. खालीलपैकी कोणत्या संस्थेला शिखर संस्था असे म्हणतात ते विचारलेले आहे. दिलेल्या पर्यायापैकी विचारलेले आहे. शिखर संस्था कोणती आहे? ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच जिल्हा परिषदेला विद्यार्थ्यांनो काय म्हणतात तर या ठिकाणी शिखर संस्था दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला म्हणताना दिसून येते. प्रश्न 22वा की मदुराई या ठिकाणी खालीलपैकी कोणते प्रसिद्ध मंदिर आहे? मदुराई या ठिकाणी मीनाक्षी, मयूर, सूर्य, महालक्ष्मी. तर ऑप्शन क्रमांक 1 मीनाक्षी मंदिर मदुराई या ठिकाणी स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते. घेऊया पुढचा प्रश्न. तर उष्णकटिबंधातील सफरचंद असे खालीलपैकी कोणत्या फळास म्हणतात ते विचारलेलं आहे. उष्णकटिबंधातील सफरचंद, डाळिंब, बोर, केळी, मोसंबी. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच विद्यार्थ्यांनो बोराला जे आहे उष्णकटिबंधातील सफरचंद असे म्हणताना दिसते. प्रश्न 24वा असा आहे की भारताची नवी संसद कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? नवीन संसद विचारलेली आहे. कलकत्ता, मुंबई, दिल्ली, बेंगलोर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच दिल्लीमध्ये भारताची नवीन जी संसद आहे ती स्थित असलेली दिसून येते. तर राज्यपाल होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती व्यक्तीची असावी लागते ते विचारलेले आहे. राज्याचा राज्यपाल होण्यासाठी 25 वर्ष, 30 वर्ष, 20 वर्ष, 35 वर्ष. ऑप्शन क्रमांक 4 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो 35 वर्ष राज्यपाल या पदावर निवडणूक होण्यासाठी किंवा पात्रता त्याची जी आहे ती असलेली आपल्या सर्वांना दिसते. तर 26वा प्रश्न, संविधानानुसार खालीलपैकी कोणता एक मूलभूत हक्क नाही? सर्वांना पर्याय पाहताच उत्तर मिळालेले असेल, तरी पण कव्हर करूया की काय आहे, कोणता हक्क नाही. तर समता, शिक्षण, धार्मिक, संपत्ती. तर ऑप्शन क्रमांक 4 संपत्तीचा हक्क जो आहे तो काय आहे, तो मूलभूत हक्कातून वगळण्यात आलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न 27वा, भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. अंमलात आलेला दिवस नाही, स्वीकारण्यात आलेला आपल्याला विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये 22 नोव्हेंबर 1949 किंवा 26 नोव्हेंबर 1949, 29 नोव्हेंबर 1949 किंवा या ठिकाणी 28 नोव्हेंबर 1949. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना योग्य आहे 26 नोव्हेंबर 1949 या रोजी जे आहे संविधान जे आहे स्वीकारण्यात आलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 28वा आपल्यासमोर असा आहे की तामिळनाडू हे राज्य कोणत्या ऊर्जेच्या उत्पादनामध्ये अग्रेसर आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये दिलेली आहे विद्यार्थ्यांना पवन ऊर्जा, सौर ऊर्जा, जल ऊर्जा किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 पवन ऊर्जेच्या निर्मितीमध्ये तामिळनाडू हे राज्य अग्रेसर असलेले आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न 29वा कव्हर करूया. या ठिकाणी साबरमती नदीकाठी भारतातील कोणते शहर स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. साबरमती नदीकाठी, तर अलाहाबाद, पुणे, मुंबई, अहमदाबाद. तर ऑप्शन क्रमांक 4 अहमदाबाद हे जे शहर आहे साबरमती नदीकाठी स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. मागच्या प्रश्नामध्ये आपल्याला एक कव्हर करायचं राहून गेलं, तर जे अंमलात आलेले आहे विद्यार्थ्यांनो आपले जे भारतीय संविधान आहे ते काय आहे, तर 26 जानेवारी 1950 या रोजी या दिवसापासून अंमलात आलेली आहे. सांगता सांगता राहून गेले त्या कारणास्तव पुन्हा तुम्हाला या प्रश्नासोबत सांगितलेला आहे. प्रश्न तिसावा कव्हर करूया. भारतातील कोणती पर्वतरांग ही प्राचीन वली पर्वताची एक उदाहरण आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणती पर्वतरांग आहे तशी, तर ऑप्शनमध्ये आरवली, सिंध, सातपुडा किंवा सातमाळा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 आरवली ही जी आहे ती पर्वतरांग प्राचीन वलीची एक उदाहरण असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. सुपर क्लास सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर, 470 पेजेसची PDF विद्यार्थ्यांनो आपल्याला फक्त आणि फक्त कितीमध्ये, तर 149 मध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी त्या PDFला घेण्यासाठी फक्त आणि फक्त एकच काम करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलेली तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल तेव्हा पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जाईल. तर भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.